सर्वांना नमस्कार. मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील आज आपण पान नंबर 47 वरील vachanpath 6 हा पाठ पाहणार आहोत. तर या वाचनपाठामध्ये सुरुवातीला काही वाक्य दिलेली आहेत, ती आपण वाचायची आहेत. त्यानंतर त्या माहितीवर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत, तर त्यांची उत्तरं मुलांनी सांगायची आहेत. आणि त्यानंतर छानसा एक शब्दखेळही आपल्याला खेळायचा आहे. तर इथे शब्दखेळामध्ये नक्की काय खेळायचं आहे, कसं खेळायचं आहे ते पण आपण आज इथे पाहणार आहोत. चला तर मग. जय व राज दोघे सोबती शाळेतून घरी आले. दोघेही बागेत फिरायला गेले. फळझाडे व फुलझाडे पाहिली. फळे फुले वेचून घेतली. मधाचे पोळे पाहिले. मोरही पाहिला. आजचा दिवस मजेत गेला. तर आता आपण खालचे प्रश्न वाचूयात. बघा, पहिला आहे, जय व राज यांनी बागेत काय काय पाहिले? आत्ताच आपण वाचलं ना, त्यांनी फळझाडे, फुलझाडे, मधाचे पोळे आणि मोर पाहिला. त्यानंतरचा प्रश्न आहे, बाग हिरवीगार कधी दिसते? करा बरं विचार तुम्हीच आता, बाग कधी हिरवीगार दिसेल? बरोबर, जेव्हा झाडं झुडपं असतील की नाही, तेव्हा त्या झाडांमुळे बाग हिरवीगार दिसते. आता पुढचा प्रश्न विचारलाय, तू बागेत फिरायला गेल्यावर काय काय पाहशील? या प्रश्नाचं उत्तर मुलांनो तुम्ही तुमच्या शिक्षकांना द्यायचं आहे की तू बागेत गेल्यावर काय काय पाहणार आहेस. त्यानंतर आता छानसा एक शब्द खेळ खेळूयात. या खेळामध्ये आपल्याला 3 गट दिलेले आहेत, तो, ती आणि ते. आणि काही शब्द दिलेले आहेत. ते शब्द तो मध्ये बसणार की ती मध्ये लिहायचा की ते मध्ये लिहायचं हे आपण इथे ठरवायचं आहे आणि छानसा खेळ खेळायचा आहे. चला तर मग बघा, तो गटामध्ये आधी एक शब्द आपल्याला लिहून दाखवलेला आहे, डबा. आपण म्हणतो ना, तो डबा आण, म्हणून तो या गटात डबा लिहूयात. पुढे ती, वही. आपण म्हणतो ना वही, ती वही दे, ती वही मला दे, ती या गटात लिहूयात. पुढे घर, घर हा शब्द ते या गटामध्ये येणार आहे. ते घर खूप छान आहे असं आपण बोलतो ना. पुढे आता आपल्याला विचार करायचा आहे. हा, पान हा शब्द कशात येणार बरं? तर ते पान, ते झाडाचे पान, म्हणून पान ते मध्ये लिहूयात. पुढे आहे पेरू. पेरू हा शब्द तो मध्ये, तो या गटात लिहूयात, तो पेरू. नंतर आहे मगर. मगर कुठे लिहायचा तुम्ही सांगा बरं, विचार करा. तर तो मध्ये, तो मगर. पुढे आहे गाय. गाय, ती गाय, स्त्रीलिंगी, ती गाय म्हणून ती मध्ये लिहूयात. पुढे आहे जहाज. ते जहाज म्हणून ते यामध्ये, ते या गटात जहाज लिहूयात. पुढे आहे मुलगा. तो मुलगा म्हणतो ना आपण, ती मुलगा ते मुलगा म्हणत नाही, म्हणून तो मध्ये मुलगा लिहूयात. नंतर आहे वासरू. वासरू, ती वासरू नाही म्हणत, तो वासरू पण नाही म्हणत, तर आपण ते वासरू म्हणतो, म्हणून ते मध्ये वासरू लिहूयात. पुढे आहे शाळा. माझी शाळा, ती शाळा, हो ना, म्हणून ती मध्ये शाळा लिहूयात. पुढे आहे झोपाळा. झोपाळा आपण म्हणतो ना, मला तो झोपाळा खूप आवडतो, मग तो मध्ये झोपाळा लिहूयात. तर मजा आली की नाही शब्द खेळ खेळताना? चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह.